ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये राष्ट्रीय गणित दिन साजरा. श्रीपतराव चौगुले Arts and Science College, Malwadi, Kotuli, तालुका पन्हाळा येथे थोर गणित तज्ज्ञ श्रीनिवासन रामानुजन यांचा जन्मदिन राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करण्यात आला. श्रीनिवासन रामानुजन यांच्या प्रतिमेचं व भित्तीपत्रकाचे पूजन सचिव शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नॅक समन्वयक प्रोफेसर डॉक्टर बी एन रावण हे होते.
राष्ट्रीय गणित दिनानिमित्त सायन्स गणित विभागातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे भित्तीपत्रक तयार करून त्यांची माहिती सादर केली. गणित विभाग प्रमुख प्राध्यापक उत्तम पवार यांनी श्रीनिवासन रामानुजन यांचे गणितातील योगदान तसेच गणित व इतर विषयांचा सहसंबंध स्पष्ट केला. प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांचे या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन लाभले. ज्युनियर विभाग प्रमुख व सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार यांनी प्रास्ताविक केलं. प्राध्यापक रवींद्र चौगले, प्रकाश लवटे, सुधीर पाटील, प्रतिभा पाटील, स्मिता कुंभार, शरद चंद्रिका लिगाडे, सुजाता पाटील इत्यादी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय ढडेल, ज्योतिबा डोंगर.